हाय.
काय काय करावं लागतं मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी. तरी पण तुम्ही अजून यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलं हा? अजून असं कर ना,
तसंच करायला पाहिजे.
तापल्या जाम तो लाग. तर मंडळी हे बघा चिकन इथे तर काढून घेतलं आहे. नमस्कार मंडळी, मी अवधूत माटल आणि उन्हाळा प्रवासीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आणि आज आहे थर्टी फर्स्ट, तर त्यानिमित्ताने आम्ही आता पोपटी बनवायचा प्लॅन होता, पण तेवढं आमच्याकडे आता मडकं बिडकं एवढं साहित्य नाही. सो आज आम्ही कौलावरचं चिकन बनवणार आहे. त्यासाठी आता आमची तयारी चालली आहे, तर लिस्ट वगैरे काढायची आहे, तर काढूया नाही बघूया आज कसं बनतं आजची व्हिडिओ. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना, नक्कीच सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. मंडळी तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा, बघूया आजची व्हिडिओ कशी बनते. काय लागणार आहे? अर्धा किलो लिहू, आपण तिघं जण आहे. अर्धा किलो चिकन, ठीक आहे. मसाला कुठला घ्यायचा? आगरी मसाला की मालवणी? काय माहिती कुठला भेटेल तो मसाला. दहावाला पॅकेट दोन घेऊया ना, बस ना. हळद थोडीशी लागेल, एक पॅकेट, पाचवाला दहावाला झाले है ना. तर चला जाऊया. तर मंडळी इकडे लिस्ट बनवली आहे, बघूया तुम्हाला मी दाखवतो काय काय बनवलं आहे. चिकन अर्धा किलो, मसाला मसाला पॅकेट दोन, हळद, लसूण प्ले पेस्ट, बरंच काही. तर जाऊया तिकडे. इकडे आजी बसले, आजीची ओळख करून देतो तुम्हाला, म्हणजे ओळख करायची गरज नाही, तुम्ही बघितलं असेल. आजी बघा इथे काय करते, काय करते आजी आमची, सुपारी खाते.
कोण?
हाय कर, हाय कर, से हाय.
हाय म्हणजे कोण?
तुला लोकं बघतात आहे, लोकांना हाय कर.
हं.
टी व्हीवर आपण बघतो ना व्हिडिओ, तसं तुला लोकं व्हिडिओमध्ये बघतात, हाय कर.
हं. हाय.
तर आजी आमची हाय करते, असं असं कर, असं हाय, असं हाय कर.
हं.
हां दिसलीस तर सर्वांना, गावा गावा गावापर्यंत सर्व तुला बघणार आता.
हो, हात दिसतो. हं.
तर तर मंडळी आता आपण एक एक वस्तू जमा करायला घेऊया. पहिल्यांदा आपल्याला जाऊन चिकन घ्यायचं आहे. चिकन घेतल्यानंतर ते धुवावं लागणार आहे, इथूनच धुवून घेऊन जाऊ. बाकी कसं वरती तिकडे जाणार, तिकडे जंगल आहे ना, तिकडे पाण्याची जरा कमी व्यवस्था आहे, म्हणजे पाणी पण घेऊन जायचं आहे. तर चला जाऊया आणि बघूया.
आता
सरळ
ना बरोबर आहे आता
अजून पण सरळ जायला लागतं.
आईच्या गावात
अरे तू तिकडं मिळाल वाटतं तर समोर बाहेरचा होता
चुकलेला आहे त्याला.
नाही.
अरे होय, हा काही चुकलेला आहे. मंडळी एवढ्या वरती चढून चढून आलो जंगलात ना, तुम्ही आता बघितलंच असेल, आम्हाला माहीत नाही. आता आम्ही जंगलातनंच चाललो, डॅमच आहे, शोधत शोधत जाणार आहे.
अरे डॅम बी नाही इथे.
हे बघा, आम्हाला पण माहीत नाही. गाडी लावले खाली गावात आणि आमचा मित्र घेऊन जाऊन बसला तिकडे. तर बसला की गे गेलाय माहीत नाही, कारण त्याच्याकडे मोबाईल नाही आहे. मोबाईल आहे म्हणजे पण बंद झाला आहे, त्यामुळं त्याच्याकडे नाही. आता कॉल कसा करणार? कॉल केला घरच्या घरी फोन केलेला, तर घरातले बोले गेलाय. दमलं मी खूप, धावत आलो वरती, कारण जर काळू झालं तर मग आपल्याला व्यवस्थित करायला नाही भेटणार. हां, तर इकडे ना सगळे पियाला वगैरे बसतात पार्टी करायला. सो आम्ही काय पियाय बियायची आमची पार्टी नाही, आमच्यात कोण पियत नाही, आम्ही खाणार आहे. इकडे जाऊन त्या साईडला इथूनच जाऊया, बघ इथून जाऊया ना असं सरळ. हाच कातळ नाही ना, माहीत नाही आम्ही कुठं आलो. आम्ही हरवलोय तर नाही, पण आम्हाला पहिली गोष्ट तर माहीतच नाही. चला बघू पुढे. हा आहे का, हा हा रस्ता आहे तो वरती. भांबुर्ड्याचा पाला बघा किती आहे, भेंडी पोपटी लावायला मस्त आहे.
चल
अबो ह्याला काय काटे काटे रे
बिल्डिंग कुठल्या साईडला?
ह्या साईडला आहे.
हा
खालून जाऊया खालून. हर्ष आहे, आवाज दे आवाज दे.
नाही तिथे नाही.
अरे तो घेऊन येऊ शकतो तो.
नाही मला खोबरी दिसत आहे कोण आहे?
कोण आहे? ए हर्ष नाही, तुम्ही तुम्ही
आहे काय तर कुठल्या साईडला बिल्डिंग कुठल्या साईडला आहे?
ठीक आहे तिकडे.
चल सर
काय काय करावं लागतं मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी. तरी पण तुम्ही अजून यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलं हा? खाली गवत बघा, एवढी मोठी रिस्क, बापरे, जाम डेंजर सीन झाला त्यासोबत. हा
मंदिराचं नाव लक्षात ठेवलंस काय?
नाही
गाडी भेटली पाहिजे.
तुझ्या मंडळी, संध्याकाळ व्हायला झाली तरी आम्ही अजून जंगलच फिरतोय. आमचं चुकलं म्हणजे आम्ही दुसऱ्या रस्त्यानं आलो यार. दुसऱ्या रस्ता नको यायला हवं होतं, कारण दुसरा रस्ता आम्हाला माहीतच नाही आहे. तरी पण आम्ही मॅप टाकून टाकून आलो आहे. मॅप तर तुम्हाला माहिती आहे, ह्या जंगलामध्ये काय दाखवणार रस्ता. दुसरा काय नाही, तो निघून जायचा मित्र आमचा हर्ष भाई. फायनली आलो रे. बापरे, आम्ही एवढा आलो नाही, आमचा मित्रच नाही. फालतूगिरी झाली यार, आम्ही एवढा चालून आलो आणि तोच नाही इथे.
वर कोण आहे?
ए हर्ष, लावाच हाक मारतो, बघूया. हाय हाय आलाय युवराज. कौल हाय म्हणजे आलाय. हा हा आलाय आमचा मित्र आलाय, पण गेला कुठे?
बाटली पण आहे ना?
घरी गेला तर नाही ना परत.
तो आलाय पण त्याची प्रतिमा नाही.
कौल वगैरे घेऊन पाहिजे पडलं तर रिकामी कशा आलाय? कौल घेऊन आलाय, पण तो गेला कुठे? भाई आले, गेला नाही ना रिटर्न?
भाई गेला नाही ना, आपल्याला रिटर्न जायचं लक्षात ठेव.
त्याच्या भरोश्यावर आपण आलोय. भाई असं नको व्हायला, तू जायला नको. आलाय तो, कौलं घेऊन आलाय म्हणजे आलाय.
त्याला एवढा दिमाग चांगला आहे, कौल तरी ठेवला नाही.
गेला असेल काय परत?
गेला ना सांगता येत नाही.
हा यार नको जायला यार, बिचारा एवढा आला शेट, मलाच वाईट वाटतंय. त्याचा फोन पण नाही घेऊन आला ना मित्रांनो, गडबड झाली सगळी. आता शोधायचा कुठे त्याला.
तरी पण एकदा थांबूया, वेट करूया. मंडळी, तो हर्ष आमचा मित्र काय भेटला नाही आम्हाला, आता आम्हीच करतोय. वाईट वाटतंय भावा हर्ष, तू जर व्हिडिओ बघत असशील ना, आम्ही तुझे अर्धा तास वाट बघितली, परत येशील पण आलाच नाही. त्याच्याकडे मोबाईल नाही. आता मी आणि युवराज आम्ही दोघंच करतोय, दादा पण नाही आलाय. सो आता मी दगडे शोधतो इकडे. तीन दगडी पाहिजे ना, ठीक आहे. हा
दोन आता ना.
अजून दोन ते झाडाचे आहे, ते झाडाचे आपल्याला काय काढायचे आहे. बाजूला कुठे दिसतील तर आपण घेऊ, ते इथून घेतो आपण. दगड उचलताना पहिला बघायचं दगडीखाली कोण आहे काय. तिथे कौल म्हणजे तुम्हाला खराब नसेल झाला ना?
काय खराब कुठं
खराब असतं ना रे. हो, थोडंसंही नको व्हायला, तेल व्हाय, तेलही जाणार होणार. उलटाला उलटा ठेव, उलटा ठेव.
ते एका साईडला पण नको जायला.
तर जरा लाकडं जमा करावी लागतील आपल्याला, लाकडं जमा करूया. बोलत त्याला रे. तर मंडळी आता मी सगळं मिक्स करतोय. हे बघा, जास्त नाही होणार. अरे आम्हाला लाल मसाला नाही युवराज, लपडा झाला, लाल मसाला होता ना, गडबड झाली सगळी यार.
नाहीच आहे. हां
काहीतरी आमचा चुकलाय मंडळी. गरम मसाला आलाय ना.
थांब, तोंड बिन दाखवशील, तोंडम फोडतोय. ते नको दाखवू मी आता. त्याच्यात नाही होणार.
हा दही नसता आणायचं रे खरा म्हणजे.
बस जास्त नको,
हम्म?
माहीत नाही कशी होते रेसिपी.
हम्म? मसाला बरोबर नाही पहिली गोष्ट म्हणजे. तू मीठ काढ त्यातला.
दही जास्त झाला काय?
नाही होईल बरोबर. मसाला काढ पहिला. रेसिपीत दिसते ना बरं.
तुझं पिवला पिवला दिसते.
मग काय आला मसाला वेगळा वापरलेला आहे आम्ही, सांग एव्हरेस्टचा मसाला वापरलेला आहे. मीठ टाक, मीठ घे.
हा काय दोन दोन आणले काय?
त्याच्यात कोथिंबीर
आग लावले इथे, वारा आहे ना त्यामुळे जरा भीती वाटते, म्हणजे जास्त कुठे पसरायला नको. आग लावले इकडे. चिकन आम्ही मॅरिनेट करायला ठेवलं आहे. कौल तापवणार आहे. पुढे सरकव, पुढे सरकव. तो लाव ना एकदा, मोठाच लाव ना एकदा तो.
कुठला तोच लावायला लागेल. हे जळून जाऊ दे शाप, बेकार आग त्याची. त्यावर तेल नाही टाकू शकत एवढ्या आगी.
अर्धा लिटर सुट्टं तेल घेतलं होतं, अर्धा लिटर नशीब आम्हाला भेटलं पण. सो ते आम्ही आता ओतलं आहे. एका साईडला जायला नको रे, जास्त होत पहिल्या जास्त होत, नंतर काय कमी होतलंच चालेल.
घे चिकनचं ताट घे.
तर तेल ओतले, चिकन टाकूया. ठीक आहे,
नाही वाकडा झाला.
तेल खाली सांडतंय भाई.
होय
थांब तिथे ना काहीतरी हे लाव, दगड लाव, दगड लाव. तो बघ पाटचा दगड घे. पाटा एक काम कर, लाकूड लाव, लाकूड लाव.
व्हिडिओत नको, व्हिडिओत नको घेऊन ते इथंच घालवशील.
अजून असं कर ना,
तसंच करायला पाहिजे.
तापल्या जाम. तो लाकूड टाक ना, लाकड टाक ना,
पाडायचा बिडायचा नको.
नाही पडणार. लाव. चिमटा कुठं आहे चिमटा
तेल बाटली घे, तेलाची बाटली घे तुझ्याकडे. वत हलवली.
होतो.
हम्म वत त्या साईडला वत.
आता वर कर, वर कर. ती दगड लाव तिथं.
लावतो.
अरे इथं फुटलाय का हो?
आता त्या साईडनं लाव काहीतरी.
थांब,
थांब, थोडासा मागं वाढला.
ती दगड मी तर ती दगड ठेवी असते तर मोठी
कशी ठेवू पण?
करपणार का ना? अब हा झाला बघ, हा का झाला.
कारण तिकडं आग आहे आणि तेल आहे.
अरे आता आम्ही काढतोय, झालंय म्हणजे शिजलाय, पहिला राऊंड शिजलाय आमचा. <laughs> युवराज काहीतरी सांगत होता, काय सांगतो होता सांग,
काय नाही, काय सांगू?
काय
थांब,
काहीतरी सांगत होता.
दिसतंय का तिथे?
मग
कौल दिसतोय मस्त.
तर मंडळी बघा चिकन इथे तर काढून घेतलंय. तर मंडळी आता ह्या एवढ्या घनदाट जंगलात तर असं कौलावर तळून खाण्याची मजा वेगळीच असते. चिकन तळून खाण्याची मजा, भाजून आहे ॲक्च्युली, तळून नाही बोलू शकत, भाजून. सो आता युवराज लिंबू पिळतोय, मजा करणार आहे आता, खाणार आहे. चलो युवराज टेस्ट करतोय, बघूया कसं वाटतंय.
चांगला झाला.
तर मंडळी आता मी पण खातो. जर व्हिडिओ आवडली तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि कमेंटमध्ये सांगा.
चिकन कसं झालं आहे.
<laughs> चलो बाय बाय.